विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, चिमूर क्रांतीचे प्रणेते विश्वसंत तुकडोजी महाराज, भगवान बिरसा मुंडा या सर्वांना आजच्या ऑगस्ट क्रांती दिनाच्या निमित्तानं मी अभिवादन करतो. आजच्या या शहीद बालाजी रायपुरकर वीरता पुरस्कार वितरण समारंभासाठी उपस्थित आमच्या पुरोगामी चळवळीत नेहमीच जे हिरिरीने सातत्याने अग्रेसर राहतात ते आदरणीय आमचे बोरकर सर, रावण शेरकुरे सर, आमच्या सकाळ वृत्तपत्राचे तालुका प्रतिनिधी, आमच्या संस्थेचे सचिव आदरणीय Suresh Dange, रावण शेरकुरे, कैलासभाऊ बोरकर आणि सगळी शिक्षक मंडळी, त्याचबरोबर आमचे कोसे साहेब आणि सगळे समस्त मंडळी, त्यात खास करून आमचे आजचे सगळे सत्कारमूर्ती सुभाष झारेजी, बाळू झाडेजी आणि आमच्या देशोन्नतीचे पत्रकार ज्यांनी खरं तर हे सगळं घडवून आणलं, आमचे बाळूभाऊ, आपण सगळ्यांनी इथे आल्याबद्दल संस्थेतर्फे आपलं स्वागत. त्याचं कारण की आमचा कार्यक्रमच मुळात त्यांच्यासाठी असतो ज्यांना परिस्थितीची जाणीव आहे आणि ज्यांना कार्यक्रमाचं मूल्य समजतं. आजचा हा सत्कार सोहळा जो आम्ही आयोजित केला होता आणि आम्ही ज्या ज्या सगळ्या मित्रांना आज सन्मानित केलेला आहे, हा खरं तर सत्कार सोहळा त्या माणसांचा नाही आहे. त्याचं कारण असं, मी नेहमी फार तिखट बोलतो की आम्ही माणसं म्हणून एवढे मोठे नाही आहोत. एक तर आम्ही कोण्या पिक्चरचे हिरो नाही, हिरोईन नाही, ज्या ज्या लोकांचा सत्कार केला ते कोण्या नाटकात काम करत नाही, ते आमदार नाही, खासदार नाही, पंचायत समिती सदस्य नाही, जिल्हा परिषद सदस्य नाही. सत्कार याच्यासाठी केला कारण आता जो सध्या माहोल सुरू आहे, जे हवा आहे, ते बुडत्या माणसाने लात मारण्याची, बुडत्या माणसाने पाण्यातून काढण्याची नाही. त्याच्यामुळे एखादा माणूस जर बुडत्या माणसाने लात मारत असेल तर तो खरा शहाणा, आणि एखादा माणूस जर बुडत्या माणसाने पाण्यातून बाहेर काढत असेल तर तो आमच्या सगळ्याच्या नजरेमध्ये एक नंबर पागल माणूस. असा सगळा हा माहोल आहे आणि अशा माहोलमध्ये हे सगळं घडत आहे आणि त्याच्यामुळं जो सगळ्यात मोठा धर्म आहे माणुसकीचा तो आता लुप्त होण्याच्या मार्गावर आहे. आणि म्हणून ज्या राष्ट्रसंतांनी चिमूरची क्रांती घडवली त्याच राष्ट्रसंतांनी म्हटलं की माणूस द्या मज माणूस द्या, भीक मागता प्रभू दिसला. म्हणजे त्यांच्या तत्वज्ञानानुसार या पृथ्वीवर, या पृथ्वीचं नंदनवन करण्यासाठी देवानं माणूस घडवला. पण नंतर त्याच्या असं लक्षात आलं की मी माणूस बनवला होता, आता पृथ्वीवर माणूसच नाहीये. आणि म्हणून ते असं म्हणाले त्यांच्या भजनाच्या माध्यमातून की बुवा इथे माणुसकी हरवली आहे, माणूस नावाचा प्राणी हरवला आहे आणि त्याच माणसाची भीक मागताना मला देव दिसला. या लयाला जाणाऱ्या माणुसकीची कदर आपण सगळ्या लोकांनी केली. या लयाला जाणाऱ्या माणुसकीची कदर योगेश सहारे भाऊंनी केली. या लयाला जाणाऱ्या माणुसकीची कदर सुभाष डहारेंनी केली, बाळू झोळेंनी केली आणि त्यांच्या सगळ्या सिरपूर बोथली इथल्या मित्रमंडळींनी केली. आणि म्हणून सत्कार याच्यासाठी ठेवला आम्ही की पहा, एक पुन्हा माहोल नव्यानं पैदा होत आहे. हिरोईनचं नख तुटलं तर बातमी होते, एखादा नगरसेवक इकडे तिकडे गाडी घेऊन पडला तर पहिल्या पानावर येते. पण आता विषय असा आहे की या माणसाने काम तर केलं, पण याने पुसन कोण, तुम्ही कोण, तर आम्ही परे उपटणारे ठलवे. मग आमचा सत्कार कोण करायचा बा, काम मोठं केलं तरी. आमच्या जागी समजा दुसरा एखादा माणूस असता तर तो आतापर्यंत कलेक्टर येऊन आला असता लाल दिव्याची गाडी. हे होत नाही, हे होत नाही. त्याचं कारण असं आहे बोरकर सर, सामान्य माणसाची किंमत शून्य आहे. आता योगेश सहारे भाऊनी म्हणलं की बुवा पूर आला त्याने बाकी कारण आहे, म्हणजे आता झाला विकास माणसाने जगवासाठी होते का माणसाने मारासाठी होते हे समजत नाहीये. म्हणजे माझं गाव वळशी, त्या गावात मी माझ्या गावापासून चंद्रपूर कारवा कोदळीपासून कोरशापर्यंत पहिले लोक जायचे, एक वाघ नाही दिसे. तेव्हाही वाघ होते. आम्हाला असं सांगितलं की आता वाघ आणले तर तुम्ही सावकार व्हाल, तुमच्या जमिनीले पैसे भेटत, तुम्हाला कामधंदे भेटत. झालं सालं उलट. आता साला मुताले जायची हागाला जायची चोरी झाली, घराच्या बाहेर निघाले आपत येते. बरं झालं संडास आहे आता. पहिल्याच्या काळात आम्ही लहान असताना तर काही होतं नाही, तर काय आपत आली असती. म्हणजे ते पहिलं मन होती का मुताले गेला ना वाघान नेला. आता ते मन सरकारनं खरी करून दाखवली. आता म्हणजे आम्हाला असं वाटतंय का ज्या पद्धतीने विकास काम होत आहे ना असेच पोरं येत असत तर आता आम्हाला फटफट्याची गरज नाही, डोंग्याची गरज आहे. आता आम्हाला तुतारी आणि तुत्या हातात घेऊन जायची गरज नाही, आता बंदुका घ्यायला लागल. कारण उद्या माझ्या बायकोला जर वाघ नाही राहिला तर मी काय करीन, वाघाला मारा लागल, मग मला जेलमध्ये जायला लागल. हे असे सगळे उलटे धंदे चालू आहे आणि त्याच्यामुळे हे उलटे धंदे कुठंतरी थांबले पाहिजे, सीधे धंदे कोणीतरी केले पाहिजे. म्हणून आमच्या बापाने आम्हाला सांगितलं की बाबा ज्याले कोणी पुसत नसत तो खरा हिरो आहे, त्याचा सत्कार झाला पाहिजे. या भावनेतून आम्ही आजचा सगळा सत्कार ठेवलाय, कारण तुम्ही आमच्यासाठी हिरो आहे.
उद्या एखादा माणूस पाण्यात बुडत असेल, त्याला हात देण्याची हिंमत आणि हात देण्याचा विचार की या माणसांना वाचवलं पाहिजे, त्याच्यासाठी धडपड केलं पाहिजे, असा एक योगेश सहारेच्या मनात आलं. उद्या हे सगळ्याच्या मनात आलं पाहिजे. आणि योगेश सहारेने सांगितलं म्हणून आता तर बाप सांगितलं तर पोरगं ऐकत नाही. योगेश सहारेने सांगितलं म्हणून सुभाष डहारे आणि बाळू झाडे काऊन पाण्यात उतरतील? तर असे माणसं जे उतरले हे खरे हिंमतवान माणसं. हा तुमच्या हिमतीला सलाम आहे, हा तुमच्या हिमतीचा पराक्रम.